नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही मानसी घरामध्ये व्रतवैकल्याचं पुस्तक वाचत असते. तेवढ्यामध्ये तिथे आता हा आपला तेजस येतो. तेजस बोलतो की काय हो एवढ्या रात्री हे पुस्तक वाचताय? तेवढ्यामध्ये मानसी बोलते की अहो मला हे व्रतवैकल्याचं पुस्तक मोठ्या आईने वाचण्यासाठी सांगितलेलं आहे. तेवढ्यामध्ये ते पुस्तक तेजस आपल्या हातामध्ये घेतो. तर मानसी बोलते की तुम्हाला काय करायचं हो हे पुस्तक वाचून? तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की जे काही अष्टांग व्रत आहे ते सर्व तुम्ही करा आणि हे पुस्तक जे आहे ते माझ्याकडे द्या, असं पण तेजस आता मानसीला बोलतो आणि ते पुस्तक आपल्या हातात घेतो. तर मानसी बोलते की तुम्हाला काही कळतं का? हे पुस्तक वाचल्याने मला चार गोष्टी समजतील, तुम्हाला काय यामधून मिळणार आहे, असं पण तेजसला ही मानसी बोलते आणि पुन्हा ते हा हातामध्ये पुस्तक घेते. तेवढ्यामध्ये आता तेजस या मानसीला बोलतो की चला तुम्ही माझ्याबरोबर. आता इकडे तेजस या मानसीला घेऊन रूममध्ये येतो. तर मानसी बोलते की सर मला आज इथे नाही झोपता येणार, मला बाहेर लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस बोलतो की अहो आता किती उशीर झाला आहे, तुम्हाला थंडी वाजेल बाहेर, एक काम करा आज मी बाहेर झोपतो, तुम्ही आतमध्ये झोपा. तर मानसी बोलते की नाही नाही, असं करून नाही जमणार, तुम्हाला माहीत आहे का मला पहाटे लवकर उठायचं आहे, ते सर्व काही व्रत पूर्ण करायचं आहे. मोठ्या बाईंनी काय सांगितलं की तुम्ही दोघांनी एका ठिकाणी नाही झोपायचं, त्यामुळे आता मी इकडे झोपते आणि तुम्ही तिकडे झोपा, असं पण इकडे आता ही मानसी आपली या तेजसला सांगते. इकडे मानसी या तेजसला बोलते की मला एक सुद्धा शिंक नाही ऐकू आली पाहिजे बरं का. तर इकडे तेजस हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तुम्हाला मी ब्लँकेट आणून देते, तुम्हाला थंडी वाजेल. तर इकडे हा तेजस बोलतो की नाही नाही नको मला ब्लँकेट. तेवढ्यामध्ये आता इकडे मानसी बोलते की एक काम करा, माझी ही ओढणी घ्या आणि अंगावर टाका, तुम्हाला थंडी नाही वाजणार. तर इकडे तेजस बोलतो की तुम्ही काय माझी मस्करी चालवली का, जा झोपायला पटकन. आता इकडे तेजस व मानसी जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेवढ्यामध्ये ह्या मोठ्या बाईला जाग येते आणि ती येऊन उठून उभी राहते आणि बघते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मोठी बाई ह्या आपल्या तेजसला लगेच बोलते की ए भुरट्या, तुला काय बायकोशिवाय झोप येत नाही का? आता मी फक्त निमित्त झालेलं आहे, नात्यासाठी कधी ना कधी परीक्षा ही द्यावीच लागते, सोपं नसतं एवढं हे, असं पण मोठी बाई आपल्या तेजसला बोलते आणि इकडे रूममध्ये जाते. तेजस विचार करू लागतो की आता जर लकी चार्म जर उठल्या नाही तर मी ह्या नात्यातून मुक्त होईल, मला असं लकी चार्मपासून लांब जावंसं का वाटतंय, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर इकडे आता ही मोठी बाई या आपल्या तेजसला सांगते की दरवाजा लावायला काही तुझा बाप येणार आहे का? तर तेजस बोलतो की नको एवढ्या उशिरा आजी, मीच लावतो थांबा. त्यानंतर तेजस दरवाजा लावून घेतो. आता इकडे मोठी बाईसुद्धा तेजसच्या तिथे जवळ झोपलेली असते. इकडे तेजस आता सोफ्यावरती झोपणार असतो.
नंतर आता मानसी इकडे रूममध्ये असते, परंतु मानसीला आता आपल्या आईच्या चार गोष्टी मानसीला आठवतात. एकदा बाई लग्न होऊन गेली की तिच्यावर घराची सुद्धा जबाबदारी पूर्णपणे पडते. आपण आपल्या आवडीची भाजी नाही करू शकत, नवऱ्याच्या आवडीचीच भाजी आपण बनवू शकतो. त्यांना कोणती भाजी आवडते तीच आपण करतो. असं असतं हे लग्न झालेलं सर्व गणित. असं पण इकडे ही आपली संपदा जी असते ती मानसीला सर्व काही सत्य सांगत असते. बाईला पटू दे किंवा नाही पटू दे, आवडली किंवा नाही आवडली तरी ती बिचारी खाते. तिचा निर्णय ती तिच्या मनाशीच ठेवते. तर आता इकडे मानसी ही रूममध्ये असताना मानसीला आपल्या आईच्या सुद्धा खूप काही आठवणी आठवत असतात. त्यानंतर मानसी आता आरशापुढे जाऊन उभी राहते आणि गळ्यामध्ये जे काही लकी चार्म असतं ते लकी चार्म आता आपल्या आरशासमोर हातामध्ये घेऊन बघत असते. आपल्या या तेजसने गळ्यामधून मंगळसूत्र कशा प्रकारे काढलं होतं हे सुद्धा सर्व क्षण आता मानसीला आठवतात. मानसी लगेच बोलते की मी पहिल्यांदाच या तेजसच्या नावाचं मंगळसूत्र काढलेलं आहे, इथून पुढे आयुष्यभर मला हे मंगळसूत्र जे आहे ते जपायचं आहे. सुद्धा आता ही मानसी आता ह्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे तेजसला काही झोप लागत नसते. तेजस आता सोफ्यावरती खाली पडून घेतो आणि आपल्या अंगावरती छोटीशी चादर घेतो. आता मोठी बाई जी असते ती ह्या आपल्या तेजसच्या जवळ झोपलेली असते आणि ती खूप घोरत असते. तेवढ्यामध्ये तेजसला काही झोप लागत नसते. तेजस वळून बघतो तर ती खूप मोठमोठ्या आवाजात घोरत असते. आता तेजस बघतो आपल्याला काही झोप लागणार नाही इथे आज, कारण आता मोठी बाई तर खूप घोरते असं म्हणत तेजस आता आपल्या अंगावर चादर घेतो आणि पॅक चादरीने तोंड आवळून घेतो. त्यानंतर मोठी बाई अजूनच जास्तच घोरत असते. आता इकडे तेजस उठतो. तेजस बोलतो की आता काय करावं. तेजस लगेच ती चादर घेऊन इकडे उशी हातामध्ये घेतो आणि इकडे बाहेर येणार असतो. तेवढ्यामध्ये मानसी आपल्या रूममध्ये घड्याळाचा अलाराम लावत असते, सेट करत असते. तर इकडे आता तेजस हा बाहेर येतो आणि बाहेरच्या बेडवरती बसतो. इकडे माणसाने अलाराम लावून ती आपल्या बेडवरती झोपलेली असते. आता इकडे तेजस बोलतो की 4 अलाराम लावावे वाटतात मला, तेव्हा मानसीला जाग येईन. ही जी काही पूजा करायची आहे मानसीला, तर मग लकी चार्म किती लवकर उठून आंघोळ करेल, थंडी वाजेल या लकी चार्मला, असं पण आता तेजस विचार करत असतो. आता नेमकं 2:30ला उठून ब्रश करायचा आणि पटकन 10-15 मिनिटे इकडे तिकडे बघण्यामध्ये जातील. त्यानंतर आता पटकन छान छान प्रकारे आंघोळ करायची, गार पाणी असणार आहे, थंडी वाजणार आहे, हे सर्व आता तेजस आपल्या बसल्या जागेवर आपलं त्याचं सुरू असतं. आता तेजस जेव्हा झोपलेला असतो तेव्हा तेजसलाही झोप लागत नसते, दुसरीकडे मानसीलाही झोप लागत नसते, दोघांनाही झोप लागत नसते. दोघे ह्या अंगावरून त्या अंगावर, त्या अंगावरून ह्या अंगावर असं झोपत असतात. परंतु आता काय करणार. इकडे तेजसला या मानसीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात आणि मानसीला सुद्धा तेजसबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. दोघांनाही एकमेकांबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. मानसीला काही झोप लागत नसते. मानसी लगेच उठते आणि खिडकीमधून बघते. आता इकडे खिडकीमधून जेव्हा मानसी बघते त्यावेळेस आता इकडे पूर्ण अंधारच असतो, अजून काही दिवस उगलेला नसतो. त्यानंतर इकडे आपल्या तेजसने आवाज दिलेला या लकी चार्मला म्हणजे आपल्या मानसीला आवाज येतो. तेवढ्यामध्ये मानसी वळून बघते तर आता तेजस आपल्याला खरोखर आवाज देतोय आणि खरोखर तेजस आता जागाच आहे हे सर्व मानसीला सत्य समजतं आणि मानसी खूप खुश होऊन आपल्या तेजसकडे बघते. तेजससुद्धा मानसीकडे बघत राहतो. तेजस आता खिडकीमध्ये येतो आणि मानसीसुद्धा खिडकीमध्ये असते. दोघे आता खिडकीमध्ये येऊन अगदी छान प्रकारे दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात, रोमॅन्टिक झालेली असतात. इकडे आता तेजस मानसीजवळ येतो. मानसीला बोलते की काय हो झोपल्या नाहीत का? तर मानसी बोलते की कशी झोपेल हो मी, तुम्ही जर झोपले नाही, तुम्हाला जर झोप लागत नाही तर मी कशी झोपणार सांगा ना. असं पण इकडे ही छान मानसी आपल्या तेजसला अगदी उत्तर मस्त देते. त्यानंतर दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. आता ज्या खिडकीला हा तेजस हात धरून उभा राहिलेला असतो त्याच खिडकीवर आपली मानसी त्या तेजसच्या हातावर हात ठेवते आणि बोलते की राष्ट्रहित, अहो खरोखर बघा ना आपल्या दोघांनाही झोप लागत नाही. तेवढ्यामध्ये हा मानसीला एक भास झालेला असतो. मानसी सर्व काही स्वप्नामध्ये बघत असते. इकडे खरोखर तेजसला काही झोप लागत नसते. तेजस हा उठून बसलेला असतो. तेजस बोलतो की काय आज अवघडच आहे, आज काही झोप लागत नाही. आणि त्याच वेळेस आता तेजस एक पुस्तक आपल्या हातात घेतो आणि बोलतो की आता हेच वाचत बसावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये आता तेजसला शिंका येऊ लागतात. रात्रीची वेळ खूप झालेली असते. तर आता तेजस शिंकू लागतो. तेजस आपल्या अंगावर चादर आता चांगलीच पांघरून बसतो आणि व्रतवैकल्याचं पुस्तक वाचू लागतो. उद्या जर ही पूजा करताना मानसी जर कुठे अडल्या तर मग थोडंसं त्यांना सांगायला बरं होईल असं पण इकडे आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि इकडे आता तेजस ते पुस्तक वाचू लागतो. तेवढ्यामध्ये आता मानसी या तेजसच्या अंगावर थोडंसं ब्लँकेट टाकण्यासाठी ब्लँकेट घेते आणि बोलते की हे कुठे गेलेत, कारण समोरच्या सोफ्यावर तेजस झोपलेला नसतो. मानसी विचार करते की नक्कीच हे बाहेर गेले वाटतं. त्यानंतर आता इकडे मोठी आई झोपलेली असते. मोठी आई खूप घोरत असते हे पण मानसी बघते. आता इकडे मानसी हळूहळू चोर पावलांनी ते ब्लँकेट घेऊन इकडे बाहेर येणार आणि हळूच दरवाजा उघडून इकडे बाहेर येते. आता मोठी आई तर चांगलीच घोरत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की छाया आणि विनोद हे रूममध्ये झोपलेले असतात. छाया जागीच असते. नंतर इकडे छाया विनोदला उठवते आणि बोलते की उठा ना, आपण मानसी झोपली की नाही एकदा जाऊन बघूयात. तर विनोद बोलतो की ए झोपू दे मला, बस शांत. त्यावेळेस इकडे आता ही छाया बोलते की काय याला झोपायला पडलं एवढं. त्यावेळेस विनोद आणि छाया आता झोपेमध्येच बडबडत असतात. तर इकडे आता तेजस हा बाहेर बसलेला असतो. मानसी तेजसच्या अंगावर टाकण्यासाठी ब्लँकेट घेऊन येते. तेजसला बोलते की झोपा आता. तर आता तेजस बोलतो की बरं ठीक आहे झोपतो मी. त्यावेळेस इकडे मानसी व तेजस दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघतात.
तर मानसी बोलते की चला झोपा, गुड नाईट. तेवढ्यात तेजस बोलतो की मला तुमचा हातात द्या ना एकदा. आता इकडे मानसी खूप खुश होते आणि मानसी आपल्या तेजसच्या हातामध्ये हात देते. दोघेही पुन्हा एकमेकांकडे बघतात. आता तेजस या मानसीला thank you असं बोलतो. तर मानसी बोलते की बरं ठीक आहे. तिथून जाणार. आता ही मानसीच्या अंगावर जी काही ओढणी असते ती ओढणी आपल्या तेजसच्या हातात असते आणि तेजसने ती ओढणी पकडलेली असते. त्यामुळे आता मानसी वळून बघते तर ती ओढणी तेजसच्या हातात असते. तर तेजस आता उठतो आणि हळूहळू ती ओढणी आपल्या हातामध्ये घेतो आणि या मानसीच्या अंगावर पूर्णपणे ती ओढणी गोल गोल पांघरून देतो आणि छान प्रकारे आता ह्या आपल्या मानसीच्या अंगावर पूर्ण पांघरून त्या ओढणीचं झालेलं असतं. आणि त्याच वेळेस आता तेजसने अगदी छान प्रकारे तेजसने ती ओढणी जी काही आहे ती आपल्या मानसीच्या अंगावर छान प्रकारे पांघरून दिलेली असते. आता चांदण्या रात्री ह्या दोघांचा छान रोमांटिक सुरू झालेला असतो. दोघे खूप एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात आणि तेजस आता अगदी ह्या मानसीला घट्ट मिठी मारतो आणि तिला आपल्या जवळ घेतो आणि मानसीला सुद्धा खूप आनंद होतो. मानसी लगेच तेजसकडेच बघत राहते. दोघे आता खूपच खुश असतात. मानसी थोडीशी पुढे जाते तर तेजस पुन्हा या मानसीला थांबवतो, तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला थांब असं बोलतो. त्यानंतर मानसी तेजसकडे वळून बघते आणि मानसीच्या चेहऱ्यावर जी काही केस आलेली असतात ती हळूच तेजस आता बाजूला करतो आणि तिला आपल्याकडे बघ असं खुणावून सांगतो. त्यानंतर मानसीसुद्धा अगदी तेजसकडे खूप प्रेमाने बघत राहते. दोघे इतके रोमांटिक झालेले असतात, दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. आणि मित्रांनो, हे सर्व मानसीला पडलेलं एक स्वप्न असतं, कारण हे सर्व स्वप्नात आता मानसीला दिसत असतं. मानसी रूममध्ये एकटीच असते. तिची जी काही ओढणी असते ती ओढणी आता रूममध्येच अडकलेली असल्याची मानसीच्या लक्षात येतं आणि मानसी वळून बघते तर ती ओढणी आता तिथे झाडाच्या तिथे अडकलेली असते आणि तेजस आता खूप काही जांभळ्या देत असतो. तेवढ्यामध्ये मानसी आपल्या डोक्याला हात लावते आणि मानसी एकटीच खूप लाजू लागते. इकडे मानसी पळत पळतच इकडे आतमध्ये येते आणि दरवाजा हळूच उघडून आतमध्ये जाते. आता तेजसचं व्रतवैकल्याचं पुस्तक वाचण्याचं काम सुरूच असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे पाण्यामध्ये जी काही घटिका ठेवलेली असते तेव्हा आता ती घटिका ही मोठी आई बघते. जवळ गायत्री उभी असते, सुनंदा पण असते. आता इकडे सुनंदा बोलते की अजून काही ती घटिका खाली बुडलेली नाही. तेवढ्यामध्ये आता गायत्रीलाच बोलते की काय तर आता सर्वांनी तिची वाट बघत बसायचं का बाहेर, व्रत तिने एकटीने स्वीकारलं आहे ना. त्यावेळेस इकडे गायत्री पुन्हा बोलते की ती मानसी आहे ना, ती ह्या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीच आहे, मला माहीत आहे. मोठ्या बाई तुम्ही उगाचच तिची ही परीक्षा घेताय असं पण इकडे ही गायत्री या मोठ्या बाईला बोलते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री जी असते, गायत्री या मोठ्या बाईला बोलते की प्लीज माझं जे काही नातं आहे ते त्या मुलीशी जोडू नका, कारण माझं आणि तिच्यामध्ये खूप मोठा फरक आहे असं पण इकडे ही गायत्री या आपल्या मोठ्या बाईला बोलते. आता इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही मोठी बाई असते ती बोलते की आता हे घटिका पत्र भरत आलेलं आहे, त्यामुळे मला नाही वाटत प्रभू तुझी सून जी काय आहे प्रभा ती ह्या पात्रतेची नाहीच आहे असं जेव्हा ही मोठी बाई बोलत असते. तेवढ्यामध्ये आपली मानसी छान सुंदर हिरवी साडी घालून तिथे तयार होऊन आलेली असते आणि ह्या मोठ्या बाईला बोलते की अजून मुहूर्त टळलेला नाही आहे, हे बघा मी ह्या व्रतासाठी तयार आहे. असे पण छान तयार होऊन आपली मानसी जेव्हा ह्या मोठ्या बाईसमोर येते तेव्हा गायत्रीचा बघून खूप जळफळाट होतो. तात्या आणि इकडे ही सुनंदा खूप खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.